नमस्कार, मी pragati pragati easy किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक खूप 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 स्वागत करते. आज आपण unhala vishes डाळ तांदूळ न भिजवता आप्पे कसे बनवायचे हे बघणार आहोत आणि इथे आपण झटपट काकडीचे आप्पे कसे बनवायचे हे बघणार आहोत. तर तुम्ही हे आप्पे जे आहेत लहान मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता, कारण अगदी हेल्दी आहेत आणि कमीत कमीत वेळात हे आप हे आप्पे आपण बनवू शकतो. जर वेळ कमी असेल तर मग एकदा हे आप्पे नक्की ट्राय करा. अफलातून असे लागतात आणि सोबतच शेंगदाण्याची चटणी खूप छान कॉम्बिनेशन आहे. तर एकदा नक्की करून बघा आणि कमीत कमीत वेळात आणि झटपट आणि अप्रतिम असे आप्पे लागणारे कसे बनवायचे हे बघूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे साधारण एक काकडी घेतलेली आहेत, कारण मला चार लोकांसाठी फक्त आप्पे बनवून घ्यायचे होते. तर तुम्हाला जास्त बनवायचे असेल तर तुम्ही काकडी वाढवूसुद्धा शकता, म्हणजे दोन काकडी घेऊ शकता एकाऐवजी. तर आपल्याला ही काकडी जी आहे ते किसून घ्यायची आहेत किसणीच्या साहाय्याने. बघू शकता या पद्धतीने किसून घ्यायचे आहेत. तर हे काकडी किसून झालेलं आहे. साधारण दोन वाट दोन चम्मच सॉरी दोन चम्मच आपल्याला दही घ्यायचं आहे. हे दही आपल्याला मिक्सीच्या पॉटमधून काढून घ्यायचं आहे. साधारण तीन च तीन ते चार मिरची घ्यायचे आहेत आणि लहान मुलांसाठी बनवायचे असेल तर मिरची स्किप करा. या पद्धतीने मिरची तोडून टाकायचे आणि आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. सॉफ्ट अशी पेस्ट होतात होऊन जाते मिक्सीमध्ये. तर इथे मी साधारण दोन वाटी रवा घेतलेला आहे आणि एक चम्मच मीठ घेतलेला आहे आणि जे आपण दही मिक्सीमधून सॉफ्ट करून घेतलेलं आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं. तर बघू शकता यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे दही. दह्यामुळे टेस्ट जे आहेत आंबट येते आणि आप्पे जे आहेत खायला अगदी चविष्ट लागतात, त्यामुळे दही नक्की टाका. आणि जर तुम्हाला आवडतच नसेल तर मग नाही टाकलं तरीही चालेल, पण एकदा दहीसुद्धा टाकून बघा. त्याच पॉटमध्ये थोडं पाणी टाकलेलं आणि हे पाणी यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला थोडं पाणी जास्त टाकायचे आहे, कारण रवा जे आहे पाणी ॲब्झॉर्ब करून घेतो, म्हणून यामध्ये थोडं पाणी आपल्याला जास्त टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता साधारण इथे एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि आपल्याला दहा मिनिट हे बॅटर जे आहेत मुरू द्यायचं आहे. आणि तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकायचे आहे जिरं एक चम्मच, एक चम्मच मोहरी टाकायची आहे. हा तडका आपल्याला जे आप्याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे इन्स्टंटवाला त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने आपण तडका जो आहे त्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर काय करायचं की यामध्ये आपल्याला इनो न वापरता दोन चम्मच इथे मी बेकिंग सोडा यूज केलेला आहे, पाणी टाकायचं आणि व्यवस्थित हे फेटाळून घ्यायचं आहे साधारण दोन मिनिट.
सो मी हे फेटाळून घेतलेलं आहेत. आप्पे पात्र ठेवलेलं, त्यामध्ये टाकलेलं तेल. तर हे आप्पे पात्र जे आहे थोडं गरम होऊ द्यायचं आणि याच्यामध्ये जे आपण सारण बनवून घेतलेलं होतं ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने सारण टाकून घ्यायचं आहे. छोट्या चम्मचने टाकायचं आहे. बघू शकता एक एक चम्मच टाकलेले आहेत मी, कारण आपण यामध्ये बेकिंग सोडा टाकलेला आहे, अजूनही फ्लफी होतात आणि थोडा स्पंजसुद्धा येतो. तर झाकून ठेवायचं आहे. दोन मिनिट झाल्यानंतर बघायचं आणि नंतर थोडं तेल टाकायचं आणि हे परतून घ्यायचं आहे, म्हणजेच पलटून घ्यायचं आहे स्टिकच्या साहाय्याने. तर बघू शकता या पद्धतीने आपण इथे पलटून घेतलेले आहेत आप्पे आणि कलरसुद्धा छान आलेला आहे आणि अगदी zatpat पद्धत आहेत लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा घाई गडबडीत जर नाश्ता बनवायचा असेल, पोहे उपमा खाऊन कंटाळला असेल तर मग एकदा हे आप्पे नक्की नाश्त्याला करून बघा. थोडं तेल टाकायचं आहे, साधारण दोन मिनिट हे आप्पे होऊ द्यायचे आहे. तर बघू शकता zatpat असे आप्पे तयार झालेले आहेत आणि एका प्लेटमध्ये आपल्याला हे आप्पे गरमागरम काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मस्तपैकी जाळीदार आणि सॉफ्ट स्पंजी आप्पे तयार आहेत. तर यासोबत शेंगदाण्याची चटणी किंवा खोबऱ्याची चटणी, ओल्या खोबऱ्याची चटणी छान लागते. एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास pragati easy kitchen चॅनलला subscribe करायला विसरू नका.